बाईचं आयुष्य नव्याने सुरू होत जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस एकदा आईच्या पोटातून एकदा ती आई होते तेव्हा पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा पालखीला पाहायला बावडी मंडळी येणार आहे जा तयारीला लागा पण किती लहान येते आई माणसांना जेवढं सांगितलं जात तेवढंच करावं निघा ऐकलंच ना बाबा काय म्हणाले ना मी नाही जाणार तुम्हाला सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत 咱们那有人还找他们来，这事上，这事是搞定了。<music> <music>